पिवड्या, हे पिवड्या, पिवड्या, ए बाळा, कुठे आहे आंबा? ऐ चल, बास झालं चिखलात खेळून, चल आता बास का? खेळायचं अजून? अजून खेळायचं नाही, हाताने नाही खेळायचं, हाताने नाही, नाही ए नाही, पप्पा मारतील, हाताने नको खेळू. पिल्लू, ऐ शी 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 शी, वेडी आहे का? बू आहे बू, ची. आईस्क्रीम आहे का ती? ए मला नको आईस्क्रीम, तूच खा, तू नको खाऊ. शी, हंबा बघ तिकडं. चल पिलू, पिलू चल घरी. बाळा, बाबू, हंबा कुठे तुझी? हंबा कुठे? हंबा कुठे? हे बघ हंबा, हंबा आहे ना तुझी? अगं घे, आज शेवटचा टाइम आहे तुला खेळायला चिखलात, इथून पुढे मी खेळू देणार नाही. काय हंबा मारेल, ते हंबा आली बघ, मारेल तुला, मारेल बघ. ए हात नाही घालायचा, हात नाही घालायचा बाबू, येडी आहे का तू? हंबा मारेल बघ. हात नको, बसू नको, बसू नको राणी, नको ग, नको. पप्पा मारतील, पप्पा मारतील तुला. हम्म ते हंबा बघ, हंबा आली पिलू, मारेल तुला. इकडे ये, इकडे ये, इकडे ये. पिल्या, ए नको जाऊ जवळ, इकडे आली, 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 पळ, मारेल ती. बापरे, डायरेक्ट अंगावर जाती, मारेल ना. ये चल, मी चालले घरी. चल चल पिओ. शुक, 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 शुक.